दिल्लीतील द्वारका येथे एक धक्कादायक घटना घडली. पत्नी आणि भावाने मिळून एका तरुणाची हत्या केल्याचे उघड झाले आहे. करण असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. करण याची पत्नी सुष्मिता आणि करणचा भाऊ राहुल यांच्यात प्रेमसंबंध होते. करण हा त्यांच्या प्रेमसंबंधात अडथळा ठरत असल्याने दोघांनी मिळून इन्स्टाग्रामवर करणच्या हत्येचा कट रचला. करणची पत्नी सुष्मिता हिने धीर राहुलच्या सांगण्यावरून करणला झोपेच्या गोळ्या दिल्या. त्यानंतर आरोपी पत्नीने झोपेच्या गोळ्या देऊनही पतीचा जीव दगावला नसल्याची खबर धीराला दिली. धीराने आरोपी महिलेला विजेचा शॉक देण्याचे सांगितले. तेव्हा करणची पत्नी सुष्मिता हिने आणि करणचा भाऊ राहुल यांनी विजेचा शॉक देऊन करणची हत्या केली. हत्येनंतर करणच्या पत्नीने आपल्या सासरच्या मंडळींना फोन करून करणचा मृत्यू झाल्याचे सांगितले. मात्र करणचा धाकटा भाऊ कुणालला संशय आला. त्याने तिचे चॅट वाचले आणि पोलिसांना पुरावे दिले. हे चॅट करणच्या चुलत भावाच्या मोबाईलमध्ये सापडले. या प्रकरणी पोलिसांनी करणची पत्नी आणि भावाला अटक केली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.